ऑल रजिस्टर न्यूज पेपर असोसिएशनतर्फे पत्रकार मारुती नवलाई यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे संघटक, साप्ताहिक भूमिभूषणचे संपादक, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे सदस्य, दुर्मिळ साहित्य संग्रहक तसेच भारत सरकारचा नेहरू युवा पुरस्कार प्राप्त आमचे सहकारी पत्रकार मारुती नवलाई यांचा वाढदिवस ऑल रजिस्टर न्यूज पेपर असोसिएशनच्या राज्य कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात संघटनेचे आदरणीय अध्यक्ष विजयराव पोद्दार, राज्य सचिव दीपकराव ढवळे, विधी सल्लागार आवाज हिंदू एकताचे कार्यकारी संपादक ॲडव्होकेट बाळासाहेब वाघमोडे, राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ नई दिल्ली सांगली जिल्हा अध्यक्ष संदीप वायदंडे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सांगली जिल्हा शहर अध्यक्ष यश ढवळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान मारुती नवलाई यांच्या पत्रकारितेतील योगदानाची प्रशंसा करण्यात आली, तसेच त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आले.
हा, बस बस बस, ओके.
असं नुसतं असं करायचं.